बीड पोलीस भरती प्रक्रियेमध्ये एका उमेदवाराकडे उत्तेजित करणारे इंजेक्शन आढळले आहे. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर घटना आज एकवीस जून रोजी शुक्रवारी सकाळी आठ वाजता ही घटना उघडकीस आली आहे. सध्या राज्यभरात वेगवेगळ्या जिल्ह्यात पोलीस भरती प्रक्रिया सुरू असून बीडमध्ये देखील एकशे सत्तर जागांसाठी भरती होत आहे. यासाठी आठ हजार चारशे उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून बुधवारपासून ही प्रक्रिया सुरू झाली होती. आज शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी सकाळी भरतीसाठी आलेल्या एका उमेदवारावर पोलिसांना संशय आल्याने त्याला ताब्यात घेतले आहे. मैदानी चाचणीसाठी उत्तेजित द्रव्याचं इंजेक्शन घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बीडमध्ये पोलीस भरतीसाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात आहे. उमेदवारांची कसून चौकशी देखील आणि तपासणी देखील केली जात आहे. आज सकाळी मांडवजाळीचा सुनील बहिरवाळ वय चोवीस वर्ष हा तरुण मैदानी चाचणीसाठी उत्तेजित द्रव्याचे इंजेक्शन घेऊन आला होता. पोलिसांनी त्याला मैदानात सोडताना त्याची तपासणी केली असता बॅगमध्ये उत्तेजित द्रव्याचं इंजेक्शन पोलिसांना आढळून आलं. या प्रकारामुळे मोठी खळबळ उडाली असून आता हे सर्व औषध अन्न व औषध प्रशासनाने ताब्यात घेतले आहे व हे प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. त्याचे रिपोर्ट आल्यानंतर त्या उमेदवारावर योग्य ती कारवाई देखील करण्यात येणार आहे. तोपर्यंत भरती प्रक्रियेमध्ये त्या उमेदवाराला संधी दिली आहे. मात्र त्याचे रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कार्यवाही होईल.
आजच्या पोलीस भरतीमध्ये आम्ही अ, रोज सगळ्यांच्या बॅगा, सगळ्यांची फ्रिस्किंग करतो आहोत आणि प्रत्येकाला उत्तेजक द्रव्य कोणी घेऊ नये यासाठी अ, प्रत्येक ठिकाणी प्रिकॉशन घेत आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने अ, आज एकाच्या सर्चिंगमध्ये आम्हाला अ, काही संशयास्पद बॉटल मिळालेली आहे, त्याचं सिरिंज पण मिळालेली आहे. तर ती अ, म्हणजे ते इव्हेंट सुरू म्हणजे प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वीच आम्हाला ते मिळालेलं आहे आणि ते आम्ही आमच्या अ, ते जप्त केलेलं आहे. मेडिकल ऑफिसरकडनं त्यांचे सॅम्पल्स, त्या कॅन्डिडेटचे सॅम्पल देखील घेण्यात आलेले आहे आणि याच्यामध्ये जे सॅम्पल आम्ही तपासणीसाठी पाठवत आहोत, अ, त्याचबरोबर फूड अँड ड्रग्सचा अधिकारी यांच्यामार्फत देखील त्याचा तपास आणि इन्व्हेस्टिगेशन आम्ही करतो आहोत आणि अ, त्याच्यामध्ये जे सापडेल त्या पद्धतीने आम्ही योग्य ते गुन्हा दाखल करणे किंवा कारवाई करण्याची प्रक्रिया करणार आहोत.
आता त्या उमेदवाराला पुन्हा भरतीची संधी दिली आहे किंवा त्याच्या टेस्ट होणार आहेत, काय सांगा?
नाही, आम्ही आता त्याला त्याची जी पूर्ण प्रक्रिया आहे ती पूर्ण करवून घेणार आहोत आणि त्यांचे जे रिपोर्ट्स येतील त्या रिपोर्ट्सच्या आधारावर त्याचा रिझल्टचा निर्णय आम्ही नंतर घेणार आहोत.